तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल electrician Aniket. तर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे, ही जी चॉक आहे डी सी चॉक आहे, म्हणजे याला स्ट्रीप लाईट लावली इथे कशी लावायची, प्रॉपर कनेक्शन काय असते सगळं सांगतो तुम्हाला. आणि स्ट्रीप लाईट आपल्याजवळ दोनशे चाळीस एल ई डीची, ह्याचं कनेक्शन कसं करायचं काय नाही, आणि ही स्ट्रीप लाईट किती अँपिअरच्या चॉकवर चालते ही साईज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शॉर्ट पण बघा, व्हिडिओ कसा वाटते काय नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग सुरू करूया. चला तर मग मित्रांनो सांगतो तुम्हाला चॉकला स्ट्रीप लाईट कशी लावायची. तर एक चॉक आपल्याजवळ ही बारा वोल्ट दहा अँपिअरचा चॉक आहे आणि एकशे वीस वॅट ह्याच्यावर लोड घेते. तर ही चॉक झाला तरी आपल्याजवळ स्ट्रीप लाईट आहे दोनशे चाळीस एल ई डीची. तर ही स्ट्रीप लाईट ह्याला लावून दाखवतो, प्रॉपर कनेक्शन कसं असते काय नाही सगळं सांगतो. आणि ह्या चॉकला लावण्यासाठी थोडी वायर आपल्याजवळ आणि त्याला पिन लावून घेतलेलं आहे, तरी लावतो तुम्हाला दाखवतो. तर ही एक करंट आणि एक न्यूट्रल अशा प्रकारे समजा तुम्ही. आणि ही चॉक आहे, तर या चॉकवर लिहिलेलं असते एल आणि एन, त्या प्रकारे आपल्याला वायरिंग करावं लागते. एल म्हणजे करंट आणि एन म्हणजे न्यूट्रल, मधला पॉईंट आहे ते अर्थिंग असते. तर आपल्याजवळ दोनच वायर आहे अर्थिंग. जेव्हा तुम्ही पी ओ पीमध्ये लावताल तेव्हा अर्थिंगची वायर द्या त्याला. आता सध्याला मी तुम्हाला चेक करून दाखवतोय चॉकचे वायर कसे लावायचे काय नाही, तर लावून दाखवतो तुम्हाला पहिल्यांदा. तर ही एल साईडला आपण करंट लावला तर पहिल्यांदा करंट लावून घेतो. प्रॉपर टाईट करून घ्या, लूज जर राहिले तर पुन्हा स्पार्किंग होते आणि लाईट पण ब्लिंकिंग करायला बघते, प्रॉपर करंट मिळाला नाही. प्रॉपर टाईट कनेक्शन करून घ्या आणि झालं की असं लॉक करून ठेवा, झालं की लावून घ्या त्याचं. आणि आता स्ट्रीप लाईट, स्ट्रीप लाईटचं कनेक्शन कसं लावा सांगतो. मला दोन वायर असते स्ट्रीप लाईट, कुठली जर स्ट्रीप लाईट घेतली तर दोन वायर येते ते, एक लाल एक काळी. लाल आहे ते प्लस आहे आणि काळा आहे ते मायनस आहे. तर लाल प्लस लावायचं, काळं मायनस लावायचं. तर चॉकला सुद्धा बघू शकता तुम्ही, या साईडला आपण इथं म्हणजे स्टॉकवर लिहिलेलं असते की प्लस आहे, इथे एक प्लस आहे आणि दोन मायनस आहे ती. तर प्लसला एक आणि मायनसला एक लावायचं, लावून दाखवतो तुम्हाला पहिल्यांदा. तर ही लाल वायर आहे ती प्लस लावून घेतो आणि काळा वायर आहे ती मायनस लावायचं. तर ही सुद्धा कनेक्शन प्रॉपर करा एकदम टाईटमध्ये, लूज काय ठेवू नका. तरी आपण प्रॉपर कनेक्शन करून घेतले, चेक करून घ्या कधी पण, लूज राहील ते स्पार्किंग होत असते. तरी आपलं कनेक्शन झाले ते बोर्डात प्लग लावतो, चालू करून दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय. कसं दिसतं मित्रांनो, एक नंबर ब्राईटनेस आहे. तर याला ब्राईटनेस कशामुळे चांगला राहिला आहे, एक चॉक आपण मोठा लावला, एकशे वीस वॅट लोड घेते, त्यामुळे स्ट्रीप लाईट लावलेला आहे. पाच मिनिटाची स्ट्रीप लाईट आहे, म्हणजे सोळा सतरा फूट स्ट्रीप लाईट आहे. एक नंबर झालं त्या चॉकवर, ब्राईटनेस कुठंच कमी होत नाही, सगळी प्रॉपर ब्राईटनेस राहते. आणि अशा प्रकारे कनेक्शन करते प्रॉपरमध्ये माहिती.
इकडं डी सी आहे आणि इकडे ए सी आहे. तर मेन सप्लाय लावताना बघून लावत जाऊ तुम्ही, एल आणि एन लिहिलेलं असते त्या साईडला करंटची वायर लावायची आणि इथं प्लस मायनस लिहिलं आहे त्या साईडला डी सी म्हणजे आपल्या स्ट्रीप लाईटची वायर लावायची. तर मग चॉकचं प्रॉपर कनेक्शन असं करते ती. व्हिडिओ कसा वाटला काय ना कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून घ्या. व्हिडिओबद्दल काय शंका असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर दुसरा व्हिडिओ नक्की बनवू. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि जाता जाता आपले व्हिडिओ लाईक करून जावा, चॅनल आपले सबस्क्राईब करा.